ओम शांती. एकोणतीस डिसेंबर एकोणावीसशे एकोणनव्वद. या मुरलीचं नाव आहे शिक्षणाचा सार, येणे आणि जाणे. आज मुरलीधर बाप आपल्या मास्टर मुरलीधर मुलांना पाहत आहेत. ही ज्ञान मुरली आणि परमात्म मिलन न्यारे आणि प्यारे आहे. तुम्ही ब्राह्मण आत्मा जगाच्या एका कोपऱ्यात गुप्त रूपाने आपले श्रेष्ठ भाग्य प्राप्त करीत आहात, कारण दिव्य बापाला जाणण्याची अथवा पाहण्याची दिव्य बुद्धी आणि दिव्य दृष्टी पाहिजे. बापाने तुम्हा विशेष आत्म्यांनाच ही बुद्धी दिली आहे. दुनियावाले म्हणतात, एका थेंबाचे आम्ही तहानलेले आहोत आणि तुम्ही म्हणता आम्ही वर्सेचे अधिकारी आहोत. मनात नशा आहे की मी माझ्या घरी, बापाच्या घरी आलो आहे. अधिकाराची निशाणी आहे आपलेपणा. मुलं आपल्या घरी आली आहेत. ब्राह्मणांचे जे शिक्षण आहे त्याचा सार आहे येणे आणि जाणे. कर्मयोगीचा अर्थ आहे मी अशरीरी आत्मा शरीराच्या बंधनापासून न्यारी आहे. कर्म करण्यासाठी शरीरात येते आणि कर्म संपले की कर्मसंबंधापासून न्यारी होऊन जाते. कर्माच्या बंधनाने नाही तर कर्मेंद्रियांना अधीन करून अधिकाराने कर्म करायला कर्मयोगी बनता. परवश होणे म्हणजे धोका खाणे आणि धोक्याची निशाणी आहे दुःखाची अनुभूती होणे. दुनियावाले म्हणतात चक्कर पडला. तुम्ही स्वदर्शन चक्रधारी आत्मा कोणत्या धोक्याने चक्करमध्ये येऊ शकत नाही.
कारण स्वदर्शन चक्र अनेक चक्रापासून सोडवणारा आहे. स्वतःलाच नाही तर इतरांनाही सोडवण्याच्या तुम्ही निमित्त बनता. तुम्ही नशेने म्हणता की जीवनमुक्ती आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. कर्मातीत बनून घरी जायचे आहे. मग राज्य करायला आपल्या राज्यात यायचे आहे. हेच ज्ञानाचे सार आहे. जेव्हा वाटेल तेव्हा अशरीरी स्थितीमध्ये स्थित होऊन जा आणि जेव्हा वाटेल तेव्हा कर्मयोगी बना. हा अभ्यास खूप पक्का पाहिजे. कोणतेही बंधन अशरीरी बनू देणार नाही. ब्राह्मण बनले, बापाच्या वरसेचे अधिकारी बनले, ईश्वरीय विद्यार्थी बनले, विश्वसेवाधारी बनले, हे भाग्य मिळाले. पण पास विथ ऑनर होण्यासाठी, कर्मातीत स्थितीच्या जवळ जाण्यासाठी ब्रह्मा बाप समान न्यारे अशरीरी बनण्याच्या अभ्यासावर विशेष लक्ष द्या. जसे ब्रह्माबाबांनी साकार जीवनात कर्मातीत होण्याच्या पहिले न्यारे आणि प्यारे राहण्याचा अभ्यासाचा प्रत्यक्ष अनुभव करवला. सेवा किंवा कोणतेही कर्म सोडले नाही, पण न्यारे बनून शेवटच्या दिवशीही मुलांची सेवा केली. न्यारेपण प्रत्येक कर्मात सफलता सहज अनुभव करवतो. खा, प्या, सेवा करा, पण न्यारेपणा विसरू नका. आता रुहानी व्हायब्रेशन, अशरीरीपणच्या स्थितीचे व्हायब्रेशन, न्यारे आणि प्यारेपणचे शक्तिशाली व्हायब्रेशन वातावरणात पसरवा. आत्म्याचा मूळ स्वभाव शरीरापासून न्यारे राहण्याचा आहे, पण त्रेसष्ट जन्माच्या जवळीकने सवय पडली. ओम शांती.